हॅलो एव्हरीवन, सर्वांना नमस्कार. हा व्हिडिओ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आणि प्रशिक्षण संपलेल्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. तर आता जस्ट म्हणजे एक दोन दिवसामध्ये किंवा आजपर्यंत, आता मला प्रॉपर डेट नाही माहीत, बट एक पत्र जाहीर झालेलं आहे बुलढाणा जिल्ह्यासाठी. तर अशा प्रकारचं कौशल्य विभागाला पूर्ण प्रत्येक जिल्ह्यासाठी पत्र जाहीर होऊ शकते, होईलच. एका जिल्ह्याला झालं तर पूर्ण ऑल ऑफ महाराष्ट्रामध्ये जाहीर होणार. तर ते पत्र यानिमित्त आहे की म्हणजे अशा प्रकारची मागणी मागवण्यात आलेली आहे की आतापर्यंत तुमच्याकडे काम करत असलेले जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले प्रशिक्षणार्थी आहे, यापैकी किती लोकांना कायमस्वरूपी रोजगार मिळालेला आहे, अशा प्रकारची मागणी मागितण्यात आलेली आहे. आणि त्याची जी लास्ट डेट आहे ती अठ्ठावीस दहापर्यंत ही मागणी कौशल्य विभागाच्या माध्यमातून भरण्यात येणार आहे. तर हे बुलढाणा जिल्ह्याचं पत्र सध्या व्हायरल झालेलं आहे. अशा प्रकारचं पूर्ण ऑल ऑफ महाराष्ट्राचं होईल, बट एक क्लिअर कट मी मुद्दा मी क्लिअर करून देते की ही जी मागणी आहे ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये लागलेले जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांच्या रिलेटेड होतं. आतापर्यंत तरी गव्हर्मेंट सेक्टरमध्ये म्हणजे जसं कुठल्याही आपले जे विभाग आहेत, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग किंवा अजून हेल्थ, पोलीस डिपार्टमेंट, समथिंग जे काही विभाग आहे त्या विभागाशी रिलेटेड असं सेपरेट म्हणून की गव्हर्मेंट विभागातल्या विद्यार्थ्यांसाठीचं असं काही लिहि आलेलं नाही आहे. बट जो मजकूर लिहिलेला आहे, म्हणजे जो विषय असतो त्या विषयामध्ये प्रॉपर प्रकारे मेन्शन पण केलेलं आहे की खाजगी आस्थापनं, गव्हर्मेंट आस्थापनं आणि अदर बाकी इतर त्या सर्वच ठिकाणचीच मागणी माहिती आलेली आहे. पण आपण या भ्रमात न राहता, म्हणजे जोपर्यंत आपल्या हातामध्ये किंवा आपल्या जिल्ह्याकडनं, आपल्या तहसीलकडनं आपल्याला कुठलं नोटिफिकेशन येत नाही की या प्रकारची मागणी मागितली आहे किंवा तुम्हाला कुठलं ना कुठलं व्हेरिफिकेशनसाठी यायला पाहिजे, तर अशा प्रकारची बळी पडून आता तुम्ही जे कुठली जॉब करत आहे ती जॉब सोडून पुन्हा नादात यायची गरज नाही आहे. जेव्हा ही क्लिअर कट आपल्यापर्यंत पोहोचेल माहिती, प्रॉपर व्यवस्थितरित्या आपल्यापर्यंत कागद हातामध्ये येणार, आपल्या आपल्याला सविस्तर तिथे हुबेहूब जाऊन जर त्यांनी आपल्याला कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन विचारली, आपला डाटा कलेक्ट करायला सांगितला किंवा काही, तर आपण या गोष्टीवर विश्वास करायला पाहिजे. एक पत्र जाहीर झालेलं आहे, मान्य आहे की ते जाहीर झालं, त्याच्यामध्ये जे रोजगार परमनंटमध्ये म्हणजे ज्यांना कायमस्वरूपी रोजगार दिलेला आहे की नाही, अशी अपडेटेड मागणी कौशल्य विभागाकडनं मागण्यात आलेली आहे. तर या रिलेटेडची जर प्रॉपर अपडेट आपल्याला मिळाली, प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळाली तर मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. पण फक्त या नादामध्ये एकदम खुश होऊन किंवा आपले जे जॉब करत आहोत तिथल्या जॉब सोडून अशा प्रकारचं काही मूर्खपणा आता तरी करणं गरजेचं नाही आहे, कारण की आता आचारसंहिता लागणार आहे. तर आचारसंहिता लागल्यामुळे सध्या तीन महिन्यापर्यंत तरी कुठल्याच प्रकारचं काही होण्याचे चान्सेस कमी आहे, कारण की बाकी अदर गोष्टीकडे यांचे लक्ष जास्त राहणार. बाय I hope so की आचारसंहिता हिवाळी अधिवेशनमध्ये जे काही अधिवेशन आहे यामध्ये आपल्या बद्दल एक चांगला पॉझिटिव्ह निर्णय घेतला जाऊ शकतो आणि घेतला गेला पाहिजे, कायमस्वरूपी रोजगार देण्यात आलेला पाहिजे, कारण की अकरा महिन्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तर याबद्दल आपले जे उपमुख्यमंत्री आहे एकनाथजी शिंदे यांच्याशी पण काही नेत्यांशी बोलणं झालेलं आहे. त्यांचा पण आपले गुरुजन जे चॅनल आहे यांच्यावर पण माहिती सांगितण्यात आलेली आहे की त्यांनी काही अपडेटेड दिलेली आहे माहिती की तुमच्याबद्दलसुद्धा विचार करणं आणि रोजगाराबद्दलच आम्ही समोर डिसिजन घेणं सुरू आहे, पण सध्या आपल्याला त्याच्यासाठी थोडं वाट पाहावं लागेल या प्रकारची इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. आणि ती वाट याच्यासाठी कारण की आता हिवाळी अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये बाकीच्या अजून काही गोष्टी असतात तर त्याकडे त्यांचं लक्ष असते, तर त्यांचं लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी जे मोर्चे सुरू आहे त्यामध्ये आपले इन्व्हॉल्वमेंट असणं पण खूप गरजेचं आहे. आपल्यासाठी तुकाराम बाबा चाकूरकर साहेब, गुरुजन चॅनलचे जे दादा आहे ते आणि असे भरपूर आहेत लोक जे काही करत आहे, तर त्यांचा सपोर्ट करणं हा आपला म्हणजे जिम्मेदारी बनते एका प्रकारे. पण जे मी याच्यासाठी व्हिडिओ बनवला की खूप लोक कोणी त्या याच्यामध्ये माहिती पाहतात, कोणी या याच्यामध्ये माहिती पाहतात, तर ते आपल्यापर्यंत जे माझे व्हिडिओ पाहत आहे तर त्यांच्यापर्यंत कुठे ना कुठे ही इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे. आणि कुठल्याही फक्त गोष्टीला ऐकून त्या त्याच्या बळी न पडता प्रॉपर मेंटली स्टेबल राहून डिसिजन घेता आलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या हातामध्ये कुठल्याच प्रकारचं इन्फॉर्मेशन येत नाही, लेटर येत नाही, तोपर्यंत विश्वास हंड्रेड पर्सेंट करता येणार नाही. एक लेटर आलेलं आहे बुलढाणा जिल्ह्याचं, तर जे कोणी बुलढाणा जिल्ह्याचे विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचली असेल, तुम्ही तसं समोर जे काही ग्रुपमध्ये ॲड असेल तिथे इन्फॉर्मेशन पोहोचवा आणि क्लिअर कट करा. काही विद्यार्थीपर्यंत कुठल्याच प्रकारची इन्फॉर्मेशन पोहोचू शकत नाही. असं नाही की जेवढेचे जेवढेही लागलेले आहे तेवढे ऑल टोटल ग्रुपवर ॲक्टिव्ह आहे किंवा काही.
तर खरी खरी माहिती पोचली पाहिजे या उद्देशानेच व्हिडिओ बनवलेला आहे. तर आहे थोडाफार पॉझिटिव्ह आणि I hope so की ही पॉझिटिव्ह गोष्ट कंटिन्युएशनमध्ये राहील आणि आपल्याला कुठे याचा फायदा होईल. आता अधिवेशनामध्ये काय निर्णय घेतात याच्यासाठी आपल्याला वाट पाहण्याचा आहे. Thank you so much. आणि आपल्याही जिल्ह्यासाठी अशा प्रकारचं कौशल्य विभागानिमित्त आपल्या म्हणजे आपल्याला जर असं लेटर मिळालं तर I hope so की मी तर जिल्हा परिषदमध्ये आरोग्य विभागामध्ये लागलेली होती, तर आरोग्य विभागा आणि एस टी महामंडळ हे दोन विभागाबद्दल थोडी इन्फॉर्मेशन आलेली आहे की आरोग्य विभागामध्ये आणि एस टी महामंडळमध्ये लागलेले जे लोक आहेत यांच्यासाठी थोडं विचार करणं सुरू आहे, कारण की तिथे लोकांची गरज आहे कामासाठी. तर जे आपण प्रशिक्षणार्थी आहो यांचा थोडा विचार करण्याचे चान्सेस आहे, असं हे एक माहिती मिळालेली आहे. तर I hope so जेव्हा प्रॉपर एक लेटर येईल तेव्हा मी प्रॉपर तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आता सध्या जी काही उडती उडती खबर आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि thank you so much, bye, best of luck.